कविता वाचायला. सो आपण सुरू करूयात. आणि हो, हे पुस्तक झाल्यानंतर तेव्हा आपल्याला लक्षात येतं की हे वर्कआउट होतंय किंवा नाही होतंय, किंवा हे मला आवडतंय न आवडतंय. आणि आणखी एक गोष्ट असते की हे मी खरंच करायला पाहिजे का, हे करण्याची गरज आहे का. सो या सगळ्याचा विचार करता मला असं वाटलं की मी थोड्या दिवसाचा गॅप घेईन हे पुस्तक जेव्हा पूर्ण होईल, म्हणजे साधारणतः परवापासून. सो आपण त्यानंतर लाईव्हवरती नको भेटूयात आणि बघूयात अजून काय काय वाटतंय मग, आणि मग काहीतरी नवीन घेऊन तुमच्यासोबत येईनच गप्पा मारायला. माळाचे मनोगत अशी कविता आहे. माळरान माळ, त्या माळाचं मनोगत. कोठे हो जीवन, जीव हो आर्त, आगही असह्य बाहेर आत. कोठे ना सहानुभूती, कोठे ना स्नेह ना प्रीती. कोठेही संगत सोबत नसे, एकांत काळीज पिंजत बसे. वाहतो नेहमी उन्हाळ वारा, वाहतो नेहमी उन्हाळ वारा, व्यापवी धुळीने प्रदेश सारा. ओततो रवितो आग, ओततो रवितो आग, ओततो रवितो आग, कठोर रात्रीचा राग. कठोर कधी त्या पाऊस धारा, कठोर कधी त्या पाऊस धारा, कापित कापित जातात उरा. वाटते बिलबुल कोवल यावे, वाटते बुलबुल कोयल यावे, मंजुळ संगीत तयांनी गावे. जीवन जाणीव सारी विरावी घटका भरी, जीवन जाणीव सारी विरावी घटका भरी. येऊन कधी ते घुबड मात्र, भीषण भासवी अधिक रात्र. वसंत येताच उल्हास वाटे, वसंत येताच उल्हास, पाहीन फुलांच्या हारी, वेडीच आशा ही परी. येतात जातात वसंत किती, येतात जातात वसंत किती, राहते भूमी ही तशीच रीती, वाहते भूमी ही तशीच रीती. आहे का खरेच नंदनवन, आहे का खरेच नंदनवन, फुलांचे रान अन खगांचे गान. निर्मळ जलाचा झरा, सुगंधी शीतल वारा, शल्य हे अधिक वा खुपण्याला, केलेली कोणीही कल्पना लीला. कोठे ना जीवास मायेची ओढ, कोठे ना जीवास मायेची ओढ, नाही वा मुळीही ध्येयाची जोड. सार्थता जीविता नाही, भकास दिशाया धाई, भकास दिशाया धाई. कशास आयुष्य देवा इतुके, कशास आयुष्य देवा इतुके, शतका मागुनी जाती शतके, शतका मागुनी जाती शतके. ऋण नावाची कविता आहे.
पदी जळत वालुका वर उधाणलेली हवा, पदी जळत वालुका वर उधाणलेली हवा, जळास्तव सभोवती पळतसे मृगांचा थवा. पथी विकलता यदा श्रमुनी येतेस पावला, तुम्हीच कवी हो दिला मधुरसा विसावा मला, तुम्हीच कवी हो दिला मधुरसा विसावा मला. अरे तुम्ही तेच आहात ना जे काल चौकात? कोण आहात तुम्ही युगंधरा? मी पाणीपुरी खातच नाही, मला पाणीपुरी फारशी आवडत नाही, कधीतरी खाते मी. सो मी ती नव्हते युगंधरा, मी दिसत असेन त्यांच्यासारखी. अहो उफळला असे भवती हा महासागर, अहो उफळला असे भवती हा महासागर, धुमाळुनी मदांध हा उसळतात लाटावर. अहो उफळला असे भवती हा महासागर, धुमाळुनी मदांध या उसळतात लाटावर. अशा अदय वादळी गवसता किती तारवे, प्रकाश तुमचा पुढे बघुनी हर्षती नाखवे. असाल जळला तुम्ही उजळ ज्योतिया लावता, असाल जळला तुम्ही उजळ ज्योतिया लावता, असाल कढला असे प्रखर ताप हा साहता. उरात उरात जखमातली रुधिर वाहिनी रोधुनी, असेल तुम्ही ओतली स्वर घटात संजीवनी. नकोत नसली जरी प्रगट स्मारकांची दळे, असंख्य हृदयी उभी असत आपुली देवळे, असंख्य हृदयी उभी असत आपुली देवळे. युगंधरा, तुम्हाला मी रिपोर्ट करते आणि जे बघत असतील त्यांनी सुद्धा यांना रिपोर्ट करा. सो काही लोकांना रिपोर्ट केल्यानंतर जो आनंद मिळतो ना, कारण ते नंतर जाऊन दुसऱ्या कोणाच्या लाईव्हवर किंवा व्हिडिओजवरती असे कमेंट करण्यासाठीच त्यांचं आयुष्य सुरू आहे आणि मग त्यांना आपल्याला थांबवायला पाहिजे. सो किमान ते त्यांच्या आयुष्यात काहीतरी महत्त्वाचं काम करतील. बाकीचे लोक बोलू शकतात, आपण गप्पा मारत मारत कविता वाचणार आहोत. सो उमर खय्याम अशी कुसुमाग्रजांची कविता आहे. विशाखा हा कविता संग्रह आपण वाचतोय आणि हा झाल्यानंतर 2 दिवसांनी मी लाईव्ह थांबवणार आहे. सो हे वाचूयात. उमर खय्याम असं नाव आहे कवितेचं. पुष्पांची पसरित रास आपुल्या पाऊल वाटेवरी, पुष्पांची पसरित रास आपुल्या पाऊल वाटेवरी, सह्याद्रीमधल्या दऱ्या कवण हा पांथस्थ हो आक्रमी. न्यारी वेशतरा, न्यारी वेशतरा, झगा झुळझुळे पायावरी रेशमी, मुद्रा शांत उदास, केश रोळती किंचित हिमानी शिरी.
सोन्याची सुरई करात उसळे त्यातुनी वारुणी. सोन्याची सुरई करात उसळे त्यातुनिया वारुणी. फेसातील छटा पहा वितळली रत्ने जणू आरुणी. आहे वृद्ध कवी परी सहचरी रंगेल ये संगती. वस्त्रातून जिच्या फुले नवतीची उन्मादशाली रती. वस्त्रातुनी जिच्या फुले नवतीची उन्मादशाली रती. देखा देखा चाहूल लागता फुलतसे वाटेतला ताटवा. त्यासी बाहुनी जादूगार जगता संदेश सांगे नवा. वृक्षाखालील सावलीत सखीच्या संगे सुराप्राशन. गाणे गात रसाळसे मग मरुभूमीवर नंदन. केला कुंभ कुणी, केला कुंभ कुणी, कुठे वसतसे कुंभार तो हुन्नरी. कुठे वसतसे कुंभार तो हुन्नरी. राहे तो मशिदीत वा रमतसे या उंचशा मंदिरी. आहे निर्गुण का कशास श्रमसी या अक्षरांच्या रणी. आमंत्री पसरुनी बाहू इकडेही द्राक्षकन्या गुणी. आहे निर्गुण का कशास श्रमसी या अक्षरांच्या रणी. आमंत्री पसरुनी बाहू इकडेही द्राक्षकन्या गुणी. विजयोन्माद असं कवितेचं शीर्षक आहे पुढच्या. सो आपण वाचूयात. बाकी तुम्ही गप्पासुद्धा मारू शकता, पण तुम्हाला जर फक्त ऐकण्यात रस असेल तर मलाही वाचण्यात जास्त रस आहे. सो वाचूयात. विजयोन्माद असं नव्या कवितेचं नाव आहे. सक्षम यादव, हॅलो हॅलो सक्षम यादव. मी कविता वाचते, सो ऐका. कुसुमाग्रजांच्या कविता वाचते मी लाईव्ह येऊन आणि गप्पासुद्धा मारूयात आपण कवितांवरती, नाटकांवरती, सिनेमावरती आणि आयुष्यावरती बोलू काही अशा. विजयोन्माद. मी जिंकलो, मी जिंकलो, मी जिंकलो, मी जिंकलो, ओतीत या विष सर्प हो, जहरी भरा जगी दर्प हो, गिळण्या हलाहल शंकरा, परी शक्ती मी अजी जाहलो, मी जिंकलो, मी जिंकलो. शरवृष्टी वक्षी होऊ द्या, उल्का नभातुनी वर्षू द्या, दावानली दडू द्या दिशा, निशंक त्यातून चाललो, मी जिंकलो, मी जिंकलो. शरवृष्टी वक्षी होऊ द्या, उल्का नभातून वर्षू द्या, दावानली दडू द्या दिशा, निशंक त्यातून चाललो, मी जिंकलो, मी जिंकलो. पुणे से है हम. आप कहाँ से हो? क्योंकि अगर आप मराठी समझ नहीं पा रहे हो तो मैं मराठी में कविताएं पढ़ रही हूँ और ये तो शुरू रहेगा सिलसिला.
कर वादळा वर तांडव, कर वादळा वर तांडव, शिरी घाल विद्युत मांडव, उरी शैलवा सायुज्यता, वज्रामध्ये मी पावलो, मी जिंकलो, मी जिंकलो. तेजार्णवी नव पोहलो, तेजार्णवी नव पोहलो, आकाश व्यापून राहिलो, आता तमा कसली तरी, संजीवनी मधी नाहलो, मी जिंकलो, मी जिंकलो. तेजार्णवी नव पोहलो, आकाश व्यापून राहिलो, आता तमा कसली तरी, संजीवनी मधी नाहलो, मी जिंकलो, मी जिंकलो. हम लोग यहाँ पे कविता भी पढ़ रहे हैं और बातचीत भी होगी, तो आप बात कर सकते हो, हम जवाब देंगे या फिर हम दोनों तरफ से कॉन्वर्सेशन शुरू रखेंगे, बाकी कविताएं भी शुरू रहेगी. यस, हिंदी और मराठी दोनों में बातचीत कर सकते हैं, बस कविताएं मराठी में ही पढ़ी जाएगी. शेवटचे पान. शेवटचे पान नावाची 30 नंबरची कविता वाचायला आपण बघता बघता आलो आहोत आणि आपण लाईव्ह करायला सुरू करून फक्त 4 दिवस झालेले आहेत. सो आपण वाचूयात शेवटचे पान. आवर पद हे मत्त प्रवासी, पहा जरा परतून प्रवासी, पहा जरा परतून. घेत सुगंधाचा मागोसा, अली परी आलास विलासा, आणि फुलोरा लुटून जासी नववेलीवरुनी, प्रवासी पहा जरा परतुनी, प्रवासी पहा जरा परतुनी. कले कलेने चांद खरोनी, कले कलेने चांद खरोनी, आवस आली माझ्या गगनी, तोच उदेले दोन सुधाकर सुंदर नयनातुनी, प्रवासी पहा जरा परतुनी. आणि चांदणे सवे घेऊनी, आणि चांदणे सवे घेऊनी, दुनावुनी तम जासी निघुनी, कशी साहुरे धुंद रातही बाहेरुनी आतुनी, प्रवासी पहा जरा परतुनी, प्रवासी पहा जरा परतुनी. क्षणभर येऊन क्षणभर राहून, क्षणभर येऊन क्षणभर राहून, क्षणभर हासून क्षणभर पाहून, क्षणात जासी चार युगांचा घाव उरी घालुनी, प्रवासी पहा जरा परतुनी, प्रवासी पहा जरा परतुनी. वाळवंटी तू एक पदाती, ना कुणी सोबत ना सांगाती, पायतळी पेटेल आग उद्दाम शिरावर ऊन, पायतळी पेटेल आग उद्दाम शिरावर ऊन, प्रवासी पहा जरा परतुनी, प्रवासी पहा जरा परतुनी.
परत पाखरा खंत कशाला, परत पाखरा खंत कशाला, घालीन तनुची तुला दुशाला, घालून तनुची तुला दुशाला, उन्नत माझे ऊर कशाला, घोष तुझ्या ज्यातुनी, प्रवासी पहा जरा परतुनी, प्रवासी पहा जरा परतुनी. यस, मैं रोज़ कविता पढ़ती हूँ, मैं लाइव करती हूँ और बातचीत बातचीत करना और कविताएं पढ़ना या फिर किताबें पढ़ना, यही मेरा लाइफ है. और मैंने अभी अभी शुरू किया है कुछ दिन पहले. और ये बुक ख़त्म होने के बाद हम कुछ और बातचीत करेंगे लाइव पर आकर, क्योंकि किताबें बहुत अच्छी होती है, कविताएं पढ़ना अच्छा लग रहा है मुझे, लेकिन ये यहाँ आकर करना मुझे भी ठीक नहीं लग रहा है और उतना लोगों को भी शायद बोर हो रहा है. तो कुछ और करेंगे, मिलेंगे और कुछ और करेंगे. और मैं ये किताब ख़त्म होने के बाद रोज़ रोज़ लाइव तो नहीं आऊँगी. इसके बाद हम कुछ डिसाइड करेंगे वीक में, या फिर कुछ मुझे बताना है, बताना ज़रूरी लग रहा है तो ही मैं लाइव आऊँगी और हम बातचीत करेंगे. तब तक आप मेरे वीडियोस देख सकते हो, जो भी लाइव हुए हैं वो देख सकते हो, या फिर चैनल पर जाकर बहुत सारे शॉर्ट्स है, क्योंकि मैं एडवर्टाइजर्स में काम करती हूँ तो वो भी देख सकते हो आप, या फिर कुछ मोनोलॉग्स ऑडिशंस मैंने बना के रखी है एक्टिंग की, तो वो भी आप देख सकते हो. जाणारच का सुखात जातर, जाणारच का सुखात जातर, बाग मोहरो तव वाटेवर, माग घेत तव चंद्रपुनेचा येवो गगनातून, माग घेत तव चंद्रपुणेचा येवो गगनातून, प्रवासी पहा जरा परतुनी, प्रवासी पहा जरा परतुनी. शेवटले जा पान मिटू दे, सुखे नैव या पुढे तुटू दे, हृदयाचे रेशीमपदी तव बसलेले गुंतून, प्रवासी पहा जरा परतुनी, प्रवासी पहा जरा परतुनी. जो मराठी भाषिक नहीं है उनको शायद समझ में नहीं आएगा, लेकिन मैं तो मराठी कविताएं पढ़ने के लिए किताब लेकर यहाँ आती हूँ और मराठी ही पढ़ना है ऐसा कुछ नहीं है. इसके बाद शायद और कुछ किताबें पढ़ूंगी, लेकिन लाइव के साथ किताबें <laughs> बिल्कुल नहीं पढ़ूंगी. शायद रिव्यू कर सकती हूँ मैं लाइव आकर, लेकिन लाइव ये माध्यम ही ऐसा है जहाँ पे गपशप करना ही ठीक है, या फिर कुछ अनाउंसमेंट करने के लिए, कुछ रिव्यू करने के लिए मैं ज़रूर आऊँगी, मेरा एक्सपीरियंस शेयर करने के लिए आऊँगी, लेकिन पढ़ने के लिए बिल्कुल नहीं आऊँगी, क्योंकि ये प्लेटफॉर्म उसी के लिए है नहीं, ऐसा मुझे कुछ 5 दिन के एक्सपीरियंस से लगा. तो या हम मिलेंगे, कभी कभार मिलेंगे, शायद हम डिसाइड करेंगे कि वीकली वंस संडे को मिलेंगे या फिर कुछ और दिन मिलेंगे, संडे को शायद मिलेंगे, लेकिन हम पढ़ेंगे नहीं यहाँ पे। और जब भी कुछ स्पेशल होगा या फिर मुझे कुछ बात करनी है, अनाउंस करना है, तब तो मैं लाइव आकर बात करूँगी, चाहे दिन कौन सा भी हो। तो आप, अगर आपको मेरी बात अच्छी लगती है, हम एक कम्युनिटी बिल्ड करें, तो आप जुड़ो, सब्सक्राइब करो और जब भी मैं वीडियो पोस्ट करूँगी आप कभी भी देख सकते हो। अगर आपको अच्छा लगे तो ही सब्सक्राइब करो. मुझे अच्छा लग रहा है, यूपी से लोग आ रहे हैं। लाइव और डिजिटल मीडिया माध्यम से ये हुआ है कि हम लोग बहुत करीब दुनिया आ गई है, तो हम जुड़ गए एक दूसरे से. ये अच्छा भी है, बुरा भी है, क्योंकि हम इतना जल्दी बात कर पा रहे हैं एक दूसरे से, लेकिन बुरा भी है क्योंकि हमें लग रहा है कि हाँ हम जुड़ गए हैं, ये तो मेरी फ्रेंड है, लेकिन ऐसा है नहीं, ऐसा है नहीं. जो सच में हमारे आसपास लोग रहते हैं, आसपास लोग हैं, जो दोस्त है, फैमिली वाले हैं, तो उनसे हम दूर हो रहे हैं. और ये जो डिजिटल माध्यम है तो हमें लग रहा है कि वही सच है दुनिया का. तो हमें इस माध्यम को मैच्योरिटी के साथ समझना होगा, तो ही हम ये लॉन्ग टर्म के लिए यूज़ करेंगे शायद. चलो बाय बाय, मिलेंगे कल, या फिर कभी कभी मैं और आकर लाइव करती हूँ, तो अगर आ जाऊँगी तो पता नहीं, लेकिन आत्तासाठी तरी बाय बाय आणि भेटूयात काही वेळानंतर किंवा उद्या, पण कवितांसहित. हे पुस्तक झाल्याशिवाय मी तुम्हाला बोर करणं सोडणार नाही आहे. सो भेटूयात कुसुमाग्रजांच्या कवितांसोबत. Bye bye.